नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे सासवड येथे नामदार केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे. तसेच मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तसेच या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद बकासूरसुद्धा गटपास झाला आहे. मंडळी, बकासूरचा पायरा हा सासवडच्या कन्हैया या नंदीसोबत आहे. मंडळी, गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी कॉकटेलसुद्धा या सासवड केसरी मैदानात गटपास झाला आहे. तरी मंडळी, आपल्या कॉकटेलचा पैरा हा हिंदकेसरी 2211 पिस्टन या नंदीसोबत आहे. तर मंडळी, कॉकटेल आणि 2211 पिस्टन ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा व कॉकटेलची पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची तयारी कशी आहे ते बी सांगा. तर मंडळी, कॉकटेल आणि पिस्टन ही गाडी गटपास झाली आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी पाखऱ्यासुद्धा या सासवड केसरी मैदानात गटपास झाला आहे. मंडळी, आपल्या हिंदकेसरी पाखऱ्याचा पायरा हा संभाजीनगरच्या अर्जुनसोबत होता. मंडळी, हिंदकेसरी पाखरे आणि संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुनसुद्धा या नामदार केसरी सासवड मैदानात गटपास झाला आहे. तर मंडळी, अर्जुन आणि पाखरेची गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा व मंडळी, पाखरे आणि अर्जुनची पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची तयारीसुद्धा जोरदार चालू आहे. तर मंडळी, आता पाहूया आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी सुंदरसुद्धा या नामदार केसरी मैदानात गटपास झाला आहे. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी सुंदर आज सातारा एक्सप्रेस बलमा या नंदीसोबत गटपास झाला आहे. तर मंडळी, आपला सुंदर आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, बलमा आणि सुंदर ही सुंदररित्या गटपास झाले आहे. तर मंडळी, चला पुढे पाहूया. संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन सुद्धा या नामदार केसरी मैदानात गटपास झाला आहे. तर मंडळी, आपल्या अर्जुनचा पैरा हा पाखऱ्या या नंदीसोबत आहे. तर मंडळी, अर्जुन आणि पाखऱ्या ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व मंडळी, अर्जुनची पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची तयारी जोरदार चालू आहे. तसेच मंडळी, 2211 पिस्टन हा सुद्धा या सासवड मैदानात उपस्थित आहे. तर मंडळी, आपल्या 2211 पिस्टनचा पैरा हा वडकीकरांच्या हिंदकेसरी कॉकटेल उर्फ सुंदर या नंदीसोबत होता. तर मंडळी, कॉकटेल आणि पिस्टन ही गाडीसुद्धा गटपास झाली आहे. तर मंडळी, पिस्टन आणि कॉकटेल ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व मंडळी, आपल्या लाडक्या 2211 पिस्टनचा पैरा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी कोणता असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.